ओके, माईक अनम्यूट करायचं आहे. माईक अनम्यूट करून स्टार्ट करा.
शिवपुत्र संभाजी या सह्याद्री पठारावर पुन्हा पुन्हा जन्म घेईन. तिथल्या मातीच्या कणाकणा मुसळलेल्या रक्ताचा अंग वाढतच राहतील. या नाट्या मार्गाने विषप्रयोग होतच राहतील. या साऱ्यांना मुकाबला करण्यासाठी, देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी या संभाजी संभाजी रूपी अंगार ज्वालामुखी बनवण्यासाठी सळसळे मराठमोळ्यांचे तेज रक्त तडपू द्या शिवप्रभूची भवानी तलवार. दुमदुम सह्याद्रीच्या कनेकपारी एकाच घोषणेनं.
दुसरा
से शेर नहीं आया, लेकिन छावा भी जंगल में घूम रहा है.
थोडंसं पल्लवी मॅडम, विजय सर, थोडंसं त्यांना समोर घेतलं तर आवाज परफेक्ट येईल.
बरोबर, परत परत.
एक सेकंड, एक सेकंड सर.
हा, परत सुरुवातीपासून.
हा खान जमात कहता अपने मालिक से, शेर नहीं आया लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा सम्राट वीर सोचने के जुट की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. धन्यवाद.
येस, खूप सुंदर. आदिराजसाठी जरा क्लॅपिंग करूया सर्वजण. खूप सुंदर. आणि या कमी वयामध्ये त्याच्याकडे एवढं छान पद्धतीने त्यांनी शिवपुत्र संभाजी महानाट्यातील प्रसंग त्यांनी सांगितलाय. नक्कीच तो भविष्यात एक छान पद्धतीने एखादं चरित्र सांगू शकतो, अशा पद्धतीने त्याची बोलण्याची शैली आहे आणि त्यातून तो भविष्यात करेल नक्कीच. विजय सर आणि पल्लवी मॅडम, तुमच्या दोघांचंही.